आता एक महत्वाची बातमी, ड्रग्जचं सेवन करतायत तर खबरदार, कारण आता ड्रग्जच्या सेवनाचीही पोलिसांकडून तपासणी करण्यात येणार आहे. ड्रग्जच्या सेवनाची तात्काळ माहिती देणारं मशीन सोलापूर पोलिसांकडे दाखल झालंय. थर्टी फर्स्टच्या धर्तीवर सोलापूर ग्रामीण पोलिसांकडे ड्रंक आणि ड्राईव्ह तपासणी करण्यात येते. आता ड्रंक अँड ड्राईव्ह बरोबरच ड्रग्जची तपासणी करणारं मशीन सोलापूर ग्रामीण पोलिसांकडे दाखल झालंय. त्यामुळे आता दारू प्राशन करून आणि ड्रग्ज सेवन करून वाहन चालवणं हे पोलिसांकडून तात्काळ पकडलं जाणार आहे. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. जवळपास आठशे पोलिसांचा बंदोबस्त या कामी लावण्यात आलाय. विना नंबर प्लेट, सायलेन्सर काढून आणि त्याचबरोबर ट्रिपल सीट वाहन चालवणं यावर निर्बंध लावण्यात येतात. ड्रंक अँड ड्राईव्ह बरोबरच आता ड्रग्सची ट्रकची देखील तपासणी करणार मशीन जागोजागी पोलिसांच्या हाती असल्यानं ड्रग्ज सेवन करणाऱ्या व्यक्तींना तात्काळ पकडलं जाणं हे शक्य आहे.
चालवणे, ऍक्सिडेंट्स होणे हे प्रकार होत असतात. त्या अनुषंगाने आम्ही तयारी केलेली आहे. सेकंड, आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की कोणीही पार्टी करून या ड्रग्स रेव पार्टी असं नाही व्हायला पाहिजे. कुठं फार्म हाऊस असतील, बाकी ठिकाणी असतील, त्याच्यावरती आमचं नियंत्रण आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सेक्टर पेट्रोलिंग ठेवलेले आहे, जेणेकरून जे सेलिब्रेशन आहे चांगल्या प्रकारचं व्हायला पाहिजे आणि लॉफुल व्हायला पाहिजे, असं आमचं एक वॉच ठेवलेले आहे.